वणी येथे परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या व्यापाऱ्यांनी पेठ तालुक्यातील तिघांवर कात्रीने हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. या संदर्भात वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दुपारी वणी येथील बाजार पटांगणालगत असलेल्या पत्र्याच्या टपऱ्यांमधील परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या काही टेलर यांनी कपडे खरेदी करण्यासाठी आलेल्या पेठ तालुक्यातील तिघांवर आर्थिक व्यवहारातून वादावादी झाल्यामुळे हातातील कात्रीने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रवीण काळू गुबाडे वय वर्ष पंचवीस राहणार तोंडवळ तालुका पेठ एक जण गंभीर जखमी झाला असून तर युवराज हनुमंत रानडे वय वर्षे एकवीस राहणार तोंडवळ तालुका पेठ, हनुमंत गोविंदा रानोळे वय वर्षे पन्नास राहणार तोंडवळ तालुका पेठ हे दोघे जण किरकोळ जखमी आहेत. जखमींवर वणी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून यापैकी एकाला पुढील उपचारांसाठी नाशिक येथे रवाना करण्यात आले आहे. या प्रकरणी वणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. परप्रांतीयांनी ग्राहकावर कात्रीने केलेल्या हल्ल्यामुळे परप्रांतीयांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून वणी शहरासह तालुक्यामध्ये ठिकठिकाणी चायनीजची दुकाने, विविध हॉटेल्स व केशकर्तनालयात परप्रांतीय युवक आढळून येतात. सदर परप्रांतीय तरुणांना कामावर ठेवण्यापूर्वी त्यांच्या नावाची तसेच ओळखीची शहानिशा करणे आवश्यक असून भविष्यात काही गंभीर घटना घडल्यास मोठा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तरीही या प्रकरणी स्थानिक पोलीस स्टेशनसह ग्रामपालिकेने देखील लक्ष घालून सदर परप्रांतीय युवकांच्या ओळखपत्रांच्या नोंदी ठेवणे आवश्यक आहे.
तुझं नाव काय आहे?
युवराज हनुमंत रानडे,
राहणार?
तोंडवळ, तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
हं. काय प्रकार काय घडला नेमका?
काही नाही, आम्ही कपड्याच्या दुकानात गेलो. गेल्यानंतर कपडे चॉईस केले आम्ही.
हं.
चॉईस केले म्हटलं मग ठीक आहे. मग ते भाव बोलले, सातशे रुपये भाव भाऊ.
हं.
म्हणलं भावात काय कमी करा ना म्हणलं.
हं.
ते काय नाही, सातशे रुपयात काय बुवा तुला लय बुवा सोनं नाही बुवा घ्यायचं बुवा सातशे रुपये. म्हणलं आमच्यासाठी सातशे रुपये म्हणलं लय आहे.
हं.
मग काय नाही म्हणलं, आम्हाला नाही म्हणं, मग नाही देवाणार म्हणे एवढे.
हं.
आणि मग दुसरीकडे बघू असं बोललो.
हं.
काय नाही, ते डायरेक्ट मग हाणामारीचे उठले, मग जसे गच्ची देत सुटले. इकडं बाहेर काढले दुसरे आणि कातर गेल आला घेऊन आहे खूपसाचे मागं लागले. बस एवढं.
तिथं काही धमकी वगैरे दिली तुम्हाला?
नाही, धमकी वगैरे नाही काय बोलले.
कोणत्या एरियात झालं आहे?
इथं वणी चौकमध्ये नाही का बाजार भरतो तिथे.
हं. त्या समोरच्या दुकानाचं नाव माहिती आहे?
ते नाव एक होतं, ते नाही लक्षात. इथून आपण घुसतो ना वणी देवीकडे जातो, इकडच्या साईडचं पहिलंच दुकान.
कोणतं? हं. एक.
नाव सांग ना.
प्रवीण काळू गुंबाडे.
हां, काय प्रकार घडला?
अं, कपडे घ्यायला गेलो मी.
हां.
व्यवहार न पटल्यामुळं आम्ही बाहेर निघत होतो, त्यांनी गच्चीला धरलं, मध्ये ओढलं, लगेच कातर मारलं.
हां. हां. हां, त्याचं नाव काय आहे?
मग नाव नाही माहिती.
समोरच्याचं नाव नाही माहिती का?
नाही नाही.
दुकानचं नाव?
दुकानचं नाव पण नाही.
हां.
नाही माहिती.
कुठला आहे तो काय?
चाफ्याचा पाडा.
हां.
चाफ्याचा पाडा, भनवट.
तू चाफ्याचा पाड्याचा आहे का?
हां.
समोरचा कुठला आहे?
नाही माहिती.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.